दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीन पोलीस ठाणे अंतर्गत पोलीस पेट्रोलिंग दरम्यान कळमना रोडवरील पॅराडाईस लॉनच्या आतील मोकळी जागा येथे ताश पत्त्यावर पैशाची बाजी लावून जुगार खेळताना समक्ष दिसून आल्याने पोलिसांनी 13 लोकांची अंगझडती घेतली असता आरोपी मोहम्मद नौशाद सलीम शेख, सोहेल वल्द शेख नजीर, शेख आसिफ वल्द शेख शरीफ, अमजद उर्फ राशीद हुसेन वल्द युनिस हुसेन, दानिश शेख वल्द गुड्डू शेख, सलमान खान वल्द मुमताज खान, मोहम्मद इम्रान वल्द जुमालुद्दीन, रेहान अहमद वल्द इरफान अहमद, अजुरुद्दीन शेख वल्द जेहरुद्दीन शेख, अलीमुद्दीन वल्द कमरुद्दीन सिंघानिया, मोहम्मद रेहान वल्द मेमुद्दीन, मोहम्मद अर्शद वल्द मोहम्मद कुर्शाद, फरहान खान वल्द अब्दुल मनीम खान, सर्व आरोपी राहणार जुनी कामठी यांना अटक करून यांच्याजवळून 12 मोबाईल, जुगारातील 7,850 रुपये नगदी व इतर साहित्य असा एकूण 1,47,050 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपींविरुद्ध महाराष्ट्र जुगार कायद्यान्वये गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू आहे.